Exide battery घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साईड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता: डायमंड बॅटरी, श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क 7750058005 व 9422410172. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नुकत्याच जन्म घेतलेल्या आणि अजून संपूर्ण जगही न पाहिलेल्या निरागस गोंडस अशा खोंडांना त्यांच्या आईपासून विभक्त करून तोंडाला चिकटपट्टीने बांधून मिरजेतील कत्तलखान्यात नेण्यात येणाऱ्या पिकअप गाडीला अडवून विशाल पाटील या विश्व हिंदू परिषदेच्या व बजरंग दलाच्या बहादराने आपल्या सहकाऱ्यांसोबत एक पुण्यकर्म केले. मुशोद्दन बेपारी या मिरजेतील व्यापाऱ्याकडे ही निरागस खोंडे नेण्यात येत होती. 19 खोंडे कापण्यासाठी नेण्यात येत होती. माणूस किती क्रूर होत चालला आहे हे या घटनेवरून दिसून येते. विवेक विठ्ठल कांबळे, राहणार फुलेनगर, Vita व बबलू नंदकिशोर खिलारे, नेहरूनगर, Vita यांच्यावर गुन्हा दाखल झाला असून हे दोघे पिकअप गाडीतून या छोट्या खोंडांना कत्तलखान्यात मुशद्दीन बेपारी miraj यांच्याकडे घेऊन जात होते. स्वतःच्या लहान मुलाला जरा जरी खरचटले तरी डोळ्यात पाणी येणाऱ्या माणसाला गायीची छोटे खोंडे कापण्यासाठी नेताना जराही काही वाटले नाही. मिरजेतील तो कत्तलखाना माणुसकी हरवणारे ठिकाण म्हणून प्रसिद्धीस येत आहे. शेतकरी राजा जनावरांना पोराप्रमाणे सांभाळतो, पण अशा लहान निरागस खोंडांना कसायाकडे नाममात्र पैशाला विकतो. हा विरोधाभास मन सुन्न करतो. अनेक शेतकरी पाळलेली जनावरं बांधावर मरू दे पण विकणार नाही अशी भूमिका घेतात, पण काही शेतकरी अजूनही या निरागस जीवांचा विचार करीत नाहीत. म्हणूनच हे कत्तलखाने सुरू आहेत आणि निर्दयी व्यापारीसुद्धा यावर धंदा करून पैसे मिळवत आहेत. बजरंग दल व विश्व हिंदू परिषद आहे म्हणून अनेक गायींचा जीव वाचला आहे. या संस्थेतील गोरक्षक हर्षद जाधव, सचिन जाधव, अक्षय पाटील, संकेत येसुगडे यांच्यामुळेच आज या निरागस खोंडांचे जीव वाचले. पण प्रश्न असा पडतो की हे थांबणार कधी? आईपासून दुरावलेले निरागस छोटे जीव की ज्यांनी अजून दुनियाही पाहिली नाही, त्यांना चार पैशासाठी कत्तलखान्यात पाठवून हे व्यापारी म्हणवणारे असे किती पैसे मिळवणार आहेत? वेळीच हे थांबले नाही तर नीती त्यांना शिक्षा देईलच, पण समाजामध्येही अशा व्यापाऱ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.